मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना खरंच भेटणार का 1 लाख रुपयापर्यंत कर्ज? नमस्कार, सर्व लाडकी बहीण आणि माता भगिनी यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत. आज आपण महिलांच्यासाठी मध्यंतरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले होते की महिलांना आम्ही 1 लाख रुपये कर्ज देणार आहेत. त्या कर्जाचे काय झाले या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला कर्ज भेटणार का नाही हे समजून जाईल. या कर्ज भेटत असताना सरसकट महिलांना कर्ज न भेटता ठराविक महिलांनाच ही कर्ज भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही या नियमामध्ये बसता का नाही हे सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहून समजून घ्यायचे आहे. हे कर्ज मिळत असताना महिलांना कर्ज मिळणार आहे, या व्यतिरिक्त कोणालाही कर्ज भेटणार नाही. बघा, हे फक्त लाडकी बहीण योजना लाभार्थी आहेत यांना हे कर्ज मिळणार आहे. हे कर्ज भेटत असताना सर्व महिलांना हे कर्ज भेटणार नाही. बघा, 1 लाख रुपये कर्ज सर्व महिलांना देणे म्हणजे एवढे सोपी गोष्ट नाही, कारण सरकार आता 1500 रुपये हप्ता द्यायला सरकारचे नाकी नऊ आले आहे. सरकारला मोठमोठ्या अडचणी येत आहेत. विरोधक देखील विधानभवनामध्ये एक हजारो रुपये देण्याची आहे. त्याचबरोबर शिक्षकांच्या पगारी देण्यासाठी पैसे नाही, अन्य कामासाठी पैसे नाही, सर्व पैसे हे लाडकी बहिणींच्या योजनेसाठी गेले. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे विकास कामे या लाडकी बहीण योजनेमुळे चालत नाही. तसे अनेक या लाडकी बहीण योजनेवर ठप्पे ठेवले जातात आणि लाडकी बहीण योजनेला सतत नावे ठेवली जातात, टार्गेट केले जाते आणि पैसे सरकारने फक्त लाडकी बहीण योजनेसाठी जो उडवले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार जमा झाले नाही झाले की लाडकी बहीण योजनेमुळे नाही झाले, असे अनेक कारणे या लाडकी बहीण योजनेवर ती लावली आहेत. असे असताना सुद्धा सरकारला 1 लाख रुपये आणखी महिलांना द्यायला कसे काय बरं वाटते हे सुद्धा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे सर्व महिलांना भेटणार का आणि किती महिलांना भेटणार महत्त्वाचे आहे. सरकारने घोषणा केली आहे की बहिणींना आम्ही 1 लाख रुपये कर्ज देणार, पण सरकारने सर्व महिलांसाठी ही योजना दिलेली नाही. ही योजना फक्त मुंबईतील महिलांसाठी आहे. बघा, महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यापैकी फक्त मुंबई या ठिकाणी असणाऱ्या महिलांसाठी ही 1 लाख रुपये भेटणार आहेत. राज्यातील इतर महिलांना भेटणार आहेत का नाही त्याचा विचारसुद्धा नवीन जीआर येणार आहे आणि तो जीआर आल्यानंतर लवकरच बँकांची यादी आणि अपडेट आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. तोपर्यंत आता फक्त मुंबईतील महिलांनाच हे पैसे भेटणार आहेत. त्यामुळे आपल्या मुंबईतील महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे पैसे कोणत्या बँकेमार्फत भेटणार हे सुद्धा आपण पाहू. तर बघा, ही बँक आहेत मुंबई बँक. मुंबई बँक नावाने बँक आहे, त्या बँकेतूनच पैसे भेटणार आहेत. या व्यतिरिक्त कुठल्याही बँकेतून पैसे भेटणार नाहीत. हे बँकेमध्ये तुमचे खाते आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. जर खाते नसेल तर तुम्हाला या ठिकाणी जाऊन खाते काढावे लागेल, पण तुम्ही मुंबईचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे मुंबईचा पत्ता असणारे आधार कार्ड आणि पॅन कार्ड देखील असणे आवश्यक आहे. तरच तुम्हाला हे लाख रुपये कर्ज भेटणार आहे, म्हणजेच तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे.
आणि तुम्ही मुंबई व्यतिरिक्त जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी नवीन अपडेट येणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचे आहे आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहायचे आहे, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर समजून जाईल. हे लाख रुपये भेटत असताना तुम्ही अर्ज त्या ठिकाणी त्या बँकेत जाऊन करायचा आहे आणि तो अर्ज करताना तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता वेळी जी तुम्हाला पोस्ट म्हणजेच पोच पावती मिळाली होती ती पोच, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक हे घेऊन मुंबईतील बँकेमध्ये जायचे आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला कर्ज भेटणार का नाही हे तेथील अधिकारी सांगतील. आणि तुम्हाला जर कर्ज भेटत नाही तर नक्की कमेंट करा आणि तुमच्यासाठी आम्ही नक्की मार्ग काढू. त्याचबरोबर हे पैसे भेटत असताना तुम्हाला याची परतफेडसुद्धा करायची आहे. ती परतफेड तुम्हाला 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे, तो हप्ता तुम्हाला न भेटता त्या हप्त्याद्वारे तुमचे पैसे कट केले जाणार आहे आणि तुम्हाला कर्ज हे सरकार त्यांचे पैसे माघारी घेणार आहे. म्हणजेच बघा, हे पैसे महिलांना भेटल्यानंतर महिलांनी स्वतःचा व्यवसाय तयार करायचा आहे, लघु उद्योग तयार करायचा आहे आणि त्यासाठीच 1 लाख रुपये एकाच वेळी महिलांना देण्यात येणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्यावा. आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.